छत्रपती शिवाजी महाराज जय छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा फलटण मध्ये व्हावा अशी अनेक वर्षांपासून पलटणकरांची आपण सर्वांची इच्छा होती आणि साहजिकच आहे ते म्हणतो छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे पलटण आणि त्यामुळं पलटणला त्यांचा पुतळा असावा अशी आपल्या सर्वांचीच भावना होती आणि जे काही हिंदवी स्वराज्यासाठी त्यागाची भूमिका त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती देऊ त्या ठिकाणी एक वेगळा आदर्श निर्माण केला आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठा साम्राज्य पसरवण्यासाठी त्यांच्या ह्या त्यागामुळं त्यांच्या प्राणाच्या आहुतीमुळं ते शक्य झालं हे आपल्याला कदापिही विसरता येणार नाही आणि याचकरता त्यांच्यापासून स्फूर्ती मिळावी आपल्या तरुणांना तरुणींना स्फूर्ती मिळावी या दृष्टीने त्यांचा पुतळा फलटणला असणं अत्यंत आवश्यक होतं आणि त्याप्रमाणे आपण जेवण रामराजे रामराजेसाहेब असतील साहेब असतील आपण सर्वच मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित असणारी सर्वच त्या सर्वाच्या माध्यमातून आपण पुतळा समिती स्थापन करून हा पुतळा या ठिकाणी तयार करून घेतला पुतळा समितीने हा पुतळा तयार करून घेतला यामध्ये मोठं योगदान रामराणे साहेब आणि आम्ही सर्वांनीच त्यामध्ये दिलं पुतळा करण्यासाठी दिलं आणि हा पुतळा आज काही काही वर्षापूर्वी या ठिकाणी हा बसवण्यात आला परंतु लाईटची सोय त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता होती आणि ती लाईटची सोयसुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे त्याचं कामही चालू होईल आणि त्याचबरोबर त्या परिसराची देखरेख व्हावी हा परिसर स्वच्छ राहावा अशा दृष्टिकोनातून आत्ताच्या घटकेला पुतळा समितीच्या ताब्यातच हा पुतळा असल्यामुळं आणि हा परिसर असल्यामुळं पुतळा समितीच्या माध्यमातून ती देखरेख आणि ती सुव्यवस्था स्वच्छता राखण्यासाठी या ठिकाणी सर्व जी काही गरज असेल ती व्यवस्था करण्यात आलेली आहे वॉचमनसुद्धा ह्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हा परिसर स्वच्छ कसा राहील सुरक्षित कसा राहील आणि कुठलाही अनुचित प्रकार ह्या ठिकाणी घडणार नाही अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि माझीसुद्धा सर्वांनाच विनंती राहील की या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आपणसुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे आणि कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी तरी किमान होऊ नये याची काळजी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे असं मला वाटतं आणि पुतळा समितीच्या वतीने मी तशा प्रकारची या ठिकाणी विनंती करत आहे की आपण मोठ्या भावनेनी श्रद्धेने हा पुतळा ह्या ठिकाणी आपण बसवलेला आहे फलटणचा एक नातू या नात्याने संभाजी महाराजांकडे आपण पाहत असतो आणि त्यामुळे या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी आणि या ठिकाणी कुठले अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी कुठल्याही प्रकारची घाण या ठिकाणी होणार नाही याची काळजी घ्यावी अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करत आहे बाबा समोरील भिंत पाडण्याची मागणी होती शिवप्रेमींकडून समोरच्या भिंत त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी एक डिझाईन केलेलं आहे ज्यांनी पुतळा आणि ह्या सर्वाला आपल्याला सहकार्य केलं त्या आर्किटेक्ट आहेत थै, त्यांनी आपल्याला एक डिझाईन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते, ते नगरपालिकेचं मंजुरीसाठी गेलेलं आहे त्याकरता निधी प्राप्त झालेला आहे आणि एक आत्ता आकर्षक अशा प्रकारचं त्या ठिकाणी डिझाईन केलं आहे आणि तशा प्रकारचं ते संरक्षण त्या ठिकाणी या पुतळ्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात येईल 不行，不行，不行，不行，不行，不